अ, नमस्कार. तर आपण बघता आता हे समजा आपलं शतावरी म्हणून झाड आहे. तर <clears throat> लावल्यानंतर समजा आठ आठ वर्ष चालणारी ही पिकी ला लावल्यानंतर अ, एका वर्षाने हार्वेस्टिंग येतं. तर आपण बघू शकतात की जे खालचे जे समजा शूट्स आहे आपले, हे आता मॅच्युअर झाले. तर जेव्हा हे समजा इमॅच्युअर स्टेजला असेल एका फूट एक फूट किंवा अ, सव्वा फुटापर्यंत, तेव्हा आपल्याला याला हार्वेस्टिंग करायचं आहे. तर बारामती ॲग्रो कंपनी शेतकऱ्यांसंग टायअप करून याचं विक्री करते. तर याला लंडनला ब- भरपूर मार्केट आहे. पन्नास रुपये किलो साधारण शेतकऱ्यांना दर भेटतो असं. आता ही नवीन व्हरायटी असल्यामुळे याला अं, काटे वगैरे काही नाही.
याच्या व्हरायटीचं नाव काय म्हणजे?
U C Y one one five seven.
आणि शेतकरी याची लागवड कोणत्या काळात करतात?
एक आता अं, सांगायचं ठरलं, आता ही जंगली झाडी, याची तुम्ही लागवड कधी पण करू शकता असं. आणि अं, कमीत कमी अं, पाणी लागणार पीक आहे, अं, कमीत कमी डिसीज पेस्ट येणार हे पीक आहे. शेतकऱ्यांना खर्च पण ब- कमी येतो लावायला.
अ, याला मार्केटमध्ये आपल्या जर अ, भारतात याची विक्री करायची म्हणली तर?
हा, तरी चाळीस पन्नास रुपये किलो दर असतो.
आणि भारतात विक्री जास्त होते का परदेशात विक्री जास्त होते?
परदेशात होते, कारण मेडिसिनल व्हॅल्यू आणि प्रोडक्ट्स हे समजा अं, परदेशामध्ये भरपूर बनवलं जातं.
त्याच्यामुळे याची परदेशात
हा, परदेशात त्याला भरपूर मागणी.
अ, भारतातले शेतकरी याचं उत्पादन म्हणजे जर घ्यायचं म्हणलं शेतकऱ्यांना तर काय अडचण येतात का बाबा हवामान?
हा, हवामान वगैरे काहीच नाही. जंगली झाड असल्यामुळे याला अं, हवामानाचा वगैरे काही फरक पडत नाही. एकरी अं, दीड ते दोन टन उत्पन्न निघतं. पन्नास रुपये किलोचं याला दर भेटतो.
आणि हे किती अ, महिन्यात अ, उत्पन्न निघतं?
लावल्या लावल्यानंतर एका वर्षाने हार्वेस्टिंग चालू होते. अं, आपलं सेम आता हे ऊस सारखं आहे. जसं आपण समजा ऊस हार्वेस्ट केल्यानंतर खालचा बेड आपला वाढतो, तसं सेम याचं आहे. जसं आपण हार्वेस्टिंग करणार, खालचं बेड वाढत चालणार. आणि हे जे कवळे शूट्स आहे, हे बघताय तुम्ही, हे आपल्याला हार्वेस्टिंग करायचे.
अ, याच्या लागवडीसाठी खर्च किती येतो?
याचा लागवडीसाठी खर्च फक्त तुम्हाला रोपांचा आणि जे काय समजा कंपनी फर्टिलायझर वगैरे देईन तेवढा येतो असं.
अ, साधारण एका रोपाची किंमत किती असते?
आता साधारण तरी पंधरा रुपये असेल, पंधरा ते वीस रुपये.
भैया, हे चालू कधीपासून होतं?
एकरी किती रोप लागतात?
हार्वेस्टिंग चालू कधीपासून?
हार्वेस्टिंग चालू अं, एक वर्षानंतर.
आणि एकरी रोप किती लागतात ते?
तीन हजार.
एकरी तीन हजार रोप.
हम्म.
एक वर्षाने चालू होत.
आणि ही रोपं लावल्यानंतर यातली अ, एकरी तीन हजार रोपं लावतात, त्यातली काही रोपं खराब होण्याची पण शक्यता आहे ना?
हो,
पाच दहा टक्के तर ते राहतच म्हणा.
हा, अर्धा एक टक्का ते धरायचंच.
दीड टन म्हणजे दीड ते दोन प्रत्येक वर्षी, प्रत्येक वर्षी.
दीड ते दोन टन प्रत्येक वर्षी.
आता मी मला काय मॅडम, म्हणजे तुम्ही म्हणता योग्यच करायचं ना. आता हे नेमकी कुठं हे हा जो ॲटम आहे कवळा आयटम, हा नेमकी कुठे येणार?
हा हा हे बरोबर. आता सर, आता तुम्ही जे बघता शूटची खालची ही स्टेम, हे जेव्हा समजा आपले इमॅच्युअर असतात तेव्हा आपल्याला हार्वेस्टिंग करायचे.
हा,
हे जर मॅच्युअर झाले त्याचं रूपांतर यामध्ये होणार, बरोबर असं. हा, तर अं, एकदा हार्वेस्टिंग झाली त्या अं, जे समजा आपले शूट्स आहे, हे समजा एक सव्वा फुट जर झाली तर आपल्याला सरसकट आपल्याला अं, त्याची कटिंग करायची आहे आणि त्या अं, मग मार्केटिंग पण होणार तशीच.
मग ते वाळून करावं लागते विक
सेम कटिंग करायची आणि विकायला रेडी राहायचं.
ते मास-
अं, पाणी किती लागतं याला पाणी?
आपण कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करता ना?
पाणी पा- पाणी एकदम कमी लागतं त्याला.
आपण कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करता,
लागवड किती फुट होते?
कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करताना याची कसं किलो असतं हे जातं?
कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग हे बारामती ॲग्रो संघ टाईप टाईप करायचं. त्यानंतर बारामती ॲग्रो तुम्हाला जे समजा प्लांट्स वगैरे लागणार आहे, ते रोप आहे, फर्टिलायझर आहे, हे सगळं तुम्हाला माहिती वगैरे सगळं पुरवणार.
त्यानंतर मग पर के जी.